होता. मारलं, ती मृत्यू पावली. दुसऱ्या दिवशीच्या सणाचं नाव काय? होळीच्या दुसऱ्या दिवशी सांगा ना, सांगा ना. नाही गडे, इमानदारीनं सांगा. हे लय शास्त्रशुद्ध शब्द सांगायले तुम्ही. हा काय शाबास, असं जागेवर येऊन बोलत जाणं, चोंबाळ्या गप्पा नाही करायच्या. धुली सुनेला जर सासू आवडली नाही तर एका दिवशी संध्याकाळी खिचडी, भजे, कुरकुरीत पापड सासूला यथेच्छ खाऊ घालायचे आणि एक हिवराचं गंडल आणून असं बारक्या दगडावर घासायचं आणि थोडंसं दुधात टाकायचं आणि म्हणायचं, आत्या हळदीचं दूध प्या, सकाळच्याला कपडा आणायला जायचं.
सोपं झालं त्याला.
अण्णा पण नाही हो नाही, ऐका ना पुढचं अण्णा, ऐका ना, ऐका ना, ऐका ना पुढचं, असं कसं सांगेल काही बी. मग ज्या सुनेनं सासूसाठी असं केलं त्या सुनेला अशी सून भेटणार, दिवा लावता लावताच सासू झोपल्याच्या नंतर मुद्दाम अंगावर टाकणार, बाई रात्री उंदरानं दिवा पाडला आणि आत्या रात्री जळाल्या, अशी सून तिला भेटल. हिवरामध्ये वीस सांगितलं बरं, अजून पाच चार तत्व आहेत पण वेळ फार पुढे गेलाय. आज काय करायचं माहितीये का? भगवंताचा जन्म म्हणून नारळ तर फोडायचंच, मग सांगतो सगळ्या कथा. इंटरवेल तुम्ही म्हणू लागले बापू बरं आता हे माणसं आहेत तर मी का रेडे आहे का? मग का गुडघे दुखत नाहीत का? मग तर एरीच अपघातात मोडलेले आहेत, याच्यानंतर आधीच तर रेंज येते. पण एक तर तीन तास, हल्ली तीन तास भागवतात झाक्या मध्ये एक अर्ध प्रमाण, प्रमाण तर बद्ध आहे, मुद्दाम आहे, प्रमाण पुरावा देण्यासाठी ना, पुरावा देण्यासाठी आहे ना, आहे ना पुरावा. काय होतं माहितीये का, जितका वेळ भगवंताच्या चिंतनात घातला का तितका वेळ वक्त्याला त्याचा आशीर्वाद मिळत असतो. आणि वक्त्यानं तीन तास जर इतरत्र कामात घातले तर श्रोत्यांकडे मिळालेल्या आभास पापाच्या प्रत्ययानं वक्ता नरकाला जात असतो. म्हणून आपल्या घडीचे काटे कुरकुर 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 फिरते ते बघत राहायचं नाही, आपण आपलं बोलत राहायचं. योग असा आला, हिवरा पवित्र झाला. सातव्या अवतारामध्ये विकल्प नावाचा एक प्राण आहे, एक जीवातली एक व्यक्ती आहे. हा विकल्प हिवराच्या झाडावर आरक्षित झाला. एकाही झाडानं विकल्पाला आपलंसं केलं नाही, हिवरानं आपल आपलंसं केलं. आणि मंथरा ज्या वेळेला पुष्पान्याकरता निघाली त्यावेळेला मंथरा त्याच झाडाखाली बसली, त्यावेळेला विकल्प तिच्या अंगावर गेला. विकल्पाला हिवराच्या झाडावर बसण्यासाठी देवतेनं सांगितलं, कारण विकल्पाला सांगितलं एकही झाड अपवित्र नाही, तुला बसू द्यायला, बेसरम सुद्धा बसू देणार नाही, बेसरम सुद्धा बसू देणार नाही. का का नाही जर काठी भेटली तर पताका बेसरामाच्या काडीत पण लावता येते, कारण पताकेत इतकी ताकद आहे, काडी कोणती लावली ती सांगूच नको, पताका त्याला पवित्र करते. साबरी वाढीनल्या सरळा, वरी फळना आत पोकळा, कास्तन झाले गळा शिळीय जैशी. येळू अपवित्र. म्हणून तर गोकर्ण चरित्रामध्ये सात कांड्याच्या येळूमध्ये धुंदुकारी बसिलता. येळू अपवित्र कशानं झाला? जगाच्या नाशाची, जगाच्या नाशाकरता अस्त्रविद्येची प्राप्ती करण्यासाठी तपाला बसलेला रावणाचा सख्खा बाचा, त्याचं नाव होतं सांब. लक्ष्मणाच्या हातात अस्त्र पडलं आणि हा मृत्यू पावला. ह्या नालायकाचं रक्त वेळूच्या जाळीला लावलं, त्यावेळेसपासून येळू अपवित्र. पताकेने येळू पवित्र केला. तुम्हाला सांगतो, मलया निळू चंदन सगळ्या झाडाला सुगंधी करते, पण येळूला करीत नाही. का? याला सांबाचं रक्त लागले. सांब हा परमार्थिक नव्हता. कोण सांब? शूर्पणखेच्या तुटलेल्या नाकाची पोरग. कोण या बघा, संगतीत कोण वाईट होईल आणि कोण चांगला होईल बघा, विचार करा. पताका जर भगवी पताका बेसरमाच्या काडीला लावली तर त्या काडीला पण गंध लावते. आता तिचं बेसरम म्हणून पाहत नाही, तिला काय म्हणून पाहते? धर्माची पताका म्हणून, तिला गंध म्हणून. पा-, इतकी ताकद आहे पताकेत, एवढी ताकद आहे धर्माच्या. तो विकल्प त्याच्यावर बसला. देवानं विनंती केली. विकल्प मंत्रेच्या अंगात जाणं गरजेचा होता. विकल्प जर मंत्रेच्या अंगात गेला नसता तर प्रभू रामचंद्र वनवासाला गेले नसते, वनवासाला गेले नसते तर सीतासोबत नेल्या नसत्या, सीतासोबत नेल्या नसत्या तर रावणानं नेल्या नसत्या, रावणानं नेल्या नसत्या तर प्रभू रामचंद्र लंकेत गेले नसते, प्रभू रामचंद्र लंकेत गेले नसते तर रावण मेला नसता, आणि रावण मेला नसता तर तेहतीस कोटी देवता बंदिस्त मोकळ्या झाल्या नसत्या.
म्हणून विकल्पाला बसण्यासाठी हिवर अर्जित का हिरण्यकश्यपूचं रक्त त्याच्यावर पडलं. चला पुढे. पुढे गेल्याच्या नंतर भगवंतानी पुन्हा एकदा हात झटकली, ती मव्हाच्या झाडावर पडली. हिवरानं सांगितलं, काय माझ्यावर काय पाप, काय पाप नाही, तुझ्यामुळे देवता मुक्त होतील. तितकंच काम दिलं त्याला. बंदीतल्या देवता मुक्त झाल्या त्या फक्त हिवरामुळं. मग दुसऱ्यांदा हात झटकल्याच्या नंतर मोहाच्या झाडावर रक्त पडलं. तर मोहाच्या झाडात बऱ्यापैकी विष गेलं बरं का. मोहाच्या झाडाला फुलं आल्यावर झाडाला पान राहत नाही, आणि मोहाच्या फुलाचं ज्यानं पाणी पिलं त्याच्या घरावर पत्तर राहत नाही. हे ओरिजिनल विष गेलं मोहाच्या झाडात, ओरिजिनल. पण तोही शरण आला. आमचं काय असं पाप की देवानं आमच्यावर टाकलं. मग लुप्तादि पिंडाती वसंती काला यतोति तर्पण्य द्रोणे स्थितायाम यत चंदनेनम यत पिंडजायम पितरादि तृप्ती आधिपत्याति जायम. त्याला वरदान दिलं, पितृपक्षाच्या दिवशी तुझ्या पानाची केलेली पंत्रवाळी त्याच्यावरचा नैवेद्यच पित्राला अर्जित होईल. आणि त्या मोहाच्या पानाच्या द्रोण करायचा, त्याच्यात ती हळ-, हळीत उगळायची आणि तोच गंध पक्षाच्या दिवशी पित्राला लावायचा या बोटाने. त्याला ते वरदान देऊन टाकलं. आता थोडंसं विष राहिलं बरं. मग करावं काय? औदुंबराचं झाड होतं, त्याच्या पानामध्ये नख रोवली, देवाचं विष शमन झालं. औदुंबरानं सांगितलं, प्रभू हे काय टाकलं आमच्यावर, काही काळजी करू नका, तुमच्या तीन देव बसतील, ब्रह्म विष्णू महेश, चतुर्थस्थानी अष्टमस्थानी आणि द्वादशस्थानी. ज्या वेळेला गुरु येत असतो त्यावेळेला माणसाला तो अनिष्ट ठरत असतो. ज्याला चतुर अष्टम आणि द्वादश स्थानात गुरु असला की दुसऱ्याचं भांडण मिटवायला जाणाऱ्याला पण काठी लागत. गुरुचा कोप असा असतो. आणि या गुरुला जर शमन करायचं असेल तर गुरुवारी ती बारकी खडी साखर म्हणतात ना, कल्फी, ही खडी साखर नागिनीच्या पानावर ठेवून ते नागिनीचं पान आणि खडी साखरी औदुंबराच्या बुडाला ठेवायची आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबर. टाळी टाळी वाजवा सर्वांनी, भजन करा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दुसरा आशीर्वाद दिला, तुला सतत फळ येईल. औदुंबराचा बार कधी संपत नाही, एक फुलोरा गेला की दुसरा येत असतो. नित फळ उंबराशी, सतत फळ. उमराच्या दोड्याची भाजी खात जा कधी कधी. शरीरातले तीन प्रकारचे आजार कायमचे नष्ट होतात, कायमचे कायमचे जातात तीन प्रकारचे आजार. वक्ते बाबा सांगायचे, ते उमरा असे बारीक असतात ना त्यावेळेला, मोठे झाल्यावर त्यांच्यात एका जीवाचं वास्तव्य असते, पण ज्या वेळेला बारीक असतात का त्यावेळेला त्याच्यात जीव नसतो, एकदम ती अशी हे आजार नाहीसे होतात. म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे सोन्याची जरी ताटं होती तरी महाराज केळीच्या आणि पलाश पात्राच्या पंतरावळीवर जेवत होते. ही पद्धत होती. आपल्याकडे मोठा जर कार्यक्रम असेल तर पूर्वीच्या काळात मोठी मोठी माणसं दहा पंधरा दिवसापासून पंतराळ्या लावायला येत होती. आता आपण उत्कृष्ट प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पात्रावर जेवतो, म्हणून एक एक पसा गोळ्या खातो. आपण जसं जसा आहार तशा गोष्टी होत राहणार ना, त्याचा काय विचार असतो, कशाला डोकं लावायचं ते. जुनं ते सोनं आहे, जेवढं शक्य असेल तितकं करत जा. पंतरवाळीवर जेवणं भिकारचोटपणा नाही, औदार्याचं लक्षण आहे, वैभवाचं लक्षण आहे, फार मोठं. तुम्हाला एक सांगू का, देवाला सोन्याच्या पात्रात नैवेद्य ठेवल्यावर किती पुण्य मिळतंय, त्याच्या हजारो पटीनं पुण्य पंतरावळीवर केळीच्या पात्रावर नैवेद्य ठेवल्यावर मिळतंय. एवढं मोठं शास्त्र आहे. चला असू द्या. इति श्रीमन महाभागवते पुराणे सप्तम स्कंधो अध्याय हरये नमः. अर्धा तास शिल्लक झाला का? होऊन गेला टाइम? असं का?
हो दे, हो दे, काय आता तुमच्याच हातात आहे सगळं.
जाऊ द्या, काय होते दहा पाच मिनिटं शिल्लक बोललं, स्वामींची सेवा आहे, काय त्याला काय होते.
हो ना, हो ना, हो चलो दे अजून.
नाही नाही आता दहा नाही, मी असा गडी नाही ना बैलाला मारणार नाही. भगवान चंद्रवंशात जन्माला आले.
पुरुरवा बृहस्पतींची पत्नी हरण केली. वेगात सांगतो, त्यापासून बुध नावाचा पुत्र झाला. हा बुद्धी प्रगल्भ होता. यापासून जो वंश झाला त्या वंशाला चंद्रवंश म्हणतात. या वंशात जगदानंद कंद जगतपती भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले. एखाद्या नारळाची शेंडी काढा, विस्तारपूर्वक उद्या सांगतो. आजचा पाचवा दिवस आहे, काढलेली ठीक आहे. आहे नारळ आहे ते काय, काढली शेंडी, काढली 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 शेंडी. भगवान जन्माला आले. आठ वर्षाची मूर्ती आहे. युगल कृष्ण, गोपी कृष्ण, राधाकृष्ण, बऱ्यापैकी आठ प्रकारची नावं आहेत. देवकी मातेच्या पोटी जन्म घेतला. विस्तारपूर्वक सांगतो तुम्हाला नंतर उद्याला, काही काळजी करू नका. देवकीच्याच पोटी का घेतला, वसुदेवच पिता का स्वीकारले? मग एवढी मोठी देवकी आणि वसुदेव अधिकारी असताना सुद्धा अकरा वर्ष त्रेपन्न दिवस दुसऱ्या आईकडे का गेलाय? याला इथे का थांबता आलं नाही? देवकीचे सहा तिच्या भावानी का मारले? योगमायेनं तिथं सातवा का गेला? याचं विस्तारपूर्वक तुम्हाला सांगतो उद्याला. कारण कारण सांगू का बापू, भगवंताला राजा परीक्षितीला शुकाचार्यांनी बऱ्यापैकी रामावतार वगैरे वगैरे, समुद्रमंथन, वामन अवतार असं वेगात वेगात सांगितलं. पण परीक्षिती महाराज शुकाचार्यांना म्हणले, गुरुदेव मी ज्या कुळात जन्मालो ते कुळ जरा विस्तारपूर्वक सांगा ना, असं पळत पळत सांगू नका. पण कालच पुरावा पाहिला ना, कालच बघितला आम्ही मोबाईलवर पुरावा, वाचत राहत असतो चलता चलता. याच्याकडे मोठाले मोबाईल येतं, आपल्याला जरी नसला तर काय, शेजाऱ्याच्या विहिरीला पाणी लागलं ना मी मारुतीला नारळ फोडीत असतो. आमच्या पोरायची आई म्हणजे माझी बायको मला म्हणली त्यांच्या विहिरीला पाणी लागलं ना आपण मारुतीला कशाला नारळ फोड? म्हणलं म्हणलं तू येडी आहेस, आपल्या कापसाला जरी पाणी नाही दिलं तर आपल्याला फवाऱ्याला आणता येते, निदान आपले बैल तरी पाणी पाजायला नेता येते ना त्या विहिरीवर. म्हणजे असं माझी बायको म्हणत नाही, हे सारं तुमचं सांगायलो. नसू द्या ना, आपल्याकडे मोठा मोठ्या लोक सोबत आहेत, त्यांच्या ह्याच्यात पाहायचं कधी कधी आपलं. कालच पाहिला होता पुरावा. राजा परीक्षितीने स्वतः.